कोल्हापूर जिल्ह्यातल्या हातकणंगले तालुक्यातल्या शिरोली गावात गावकरी, विद्यार्थी, शेतकरी यांनी आज विकसित भारत संकल्प यात्रेचं उत्साहात स्वागत केलं. यावेळी अधिकाऱ्यांनी केंद्र सरकारच्या कल्याणकारी योजनांपासून वंचित राहिलेल्या ग्रामस्थांचं मार्गदर्शन केलं आणि त्यांची नोंदणी केली. तसंच विविध योजनांचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांशी संवाद साधला. मातृवंदना, प्रधानमंत्री किसान कल्याण योजना, मुद्रा योजना, आयुष्यमान भारत योजनेचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांनी समाधान व्यक्त करत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारचे आभार मानले.
मला प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 5,000 रुपये, मातृत्व योजनेअंतर्गत 5,000 रुपये हा लाभ मिळालेला आहे. बाळाच्या खाऊसाठी व उपचारासाठी उपयोगी येतात.
PM किसान योजना जी शेतकऱ्यांसाठी चालू केलेली आहे ती अतिशय चांगली योजना आहे. आजपर्यंत शेतकऱ्यांसाठी कोणतीही योजना किंवा कोणतंही पेन्शन आजपर्यंत कुठल्याही 70 वर्षात दिलं नव्हतं, पण मोदी सरकारने शेतकऱ्यांच्यासाठी जे 6,000 रुपये जे पेन्शन चालू केले ते अतिशय चांगले आहे.
मी मुद्रा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मुद्रा योजनेचा लाभ घेतला आहे. त्यामुळे माझ्या व्यवसायाला उन्नतीसाठी भरपूर प्रतिसाद आणि चांगल्या गोष्टी झाल्या आहेत. त्यामुळे मी त्यांचं आभारी आहे.